Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आता दिवाळी तोंडावरती येते ना साहेब.
साहेब, तिथे जाऊ दे आता. 2 दिवसावरती सोमवारपासून नवरात्र चालू होत आहे.
हा, नवरात्र गरबा मंडळ जवळ कसं काय
त्यांचं काय?
मी तेच सांगतोय तुम्हाला.
नाटणार आहे?
तुम्ही एक महिन्यामध्ये सांगताय साहेब, आता 2 दिवसात नवरात्र.
खड्डे धुळीने हैराण नवापूरकरांचा इशारा, 15 दिवसात रस्ते दुरुस्त नाही तर आंदोलन अटळ. खड्डे बुजवा, धूळ थांबवा, नागरिकांचा नगरपालिकेला अल्टिमेटम, संताप उफाळला. खड्डे बुजवा, धूळ थांबवा, अन्यथा आंदोलन अटळ, अशा तीव्र इशाऱ्यासह नवापूर शहरातील नागरिकांनी नगरपालिकेला दिलेले निवेदन सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. फक्त 15 दिवसांची मुदत देऊन नागरिकांनी प्रशासनाला स्पष्ट सांगितले की जर दखल घेतली नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल. Sheetal society, Nehru road, tunnel plot, Shri Chhatrapati Shivaji Maharaj road, Gujarati व मराठी कुंभारवाडा तसेच नोई होंडा या भागातील रहिवासी प्रचंड त्रस्त झाले आहेत. रस्त्यावरील खड्डे आणि उडणारी धूळ यांनी लोकांचे जगणे अक्षरशः मुश्किल केले आहे. या सर्वांनी एकत्र येत नगरपालिकेवर धडक मारली आणि मुख्याधिकाऱ्यांना ठाम शब्दात निवेदन दिले. निवेदन मुख्याधिकाऱ्यांच्या वतीने बांधकाम अभियंता विवेक भामरे यांनी स्वीकारले. गेल्या 3 वर्षापासून ही समस्या कायम आहे. पावसाळ्यात खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे वाहनधारकांना आणि पायी चालणाऱ्यांना प्रचंड हाल सोसावे लागले. गणपती उत्सवापूर्वी अनेक मंडळांनी तक्रारी केल्या. त्यानंतर खडी मुरुम टाकून केवळ दिखाऊ काम करण्यात आले, परंतु अवघ्या 2 आठवड्यातच ते काम उखडले आणि खड्डे जैसे थे. आज परिस्थिती अशी आहे की रस्त्यावरून जाताना धुळीचे लोट उठतात. घरांची दारे खिडक्या बंद असतानाही धूळ आत येते. शहरातील रहिवासी खोकला, श्वसनाचे आजार, सर्दी अशा त्रासांनी त्रस्त झाले. ज्येष्ठ नागरिक, लहान मुले आणि शालेय विद्यार्थी यांचे आरोग्य धोक्यात आले. निवेदनात म्हटलंय, रस्त्यांचे डांबरीकरण करून 15 दिवसात दुरुस्ती करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू. त्यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर जबाबदार नगरपरिषद प्रशासन असेल. हा इशारा देताना नागरिकांचा संताप स्पष्टपणे दिसून येत आहे. या निवेदनाला शहरातील शेकडो नागरिकांचा पाठिंबा मिळालाय. माजी नगराध्यक्ष उद्योगपती विपिनभाई चोखावाला, राजेश अग्रवाल, पराग ठक्कर, धर्मेश अशोक पाटील, अल्पेश शहा, नरू सोनार, रमेश प्रजापत, गौरव अग्रवाल, मंगेश येवले, प्रशांत छत्रीवाला, प्रशांत पाटील, दर्शन पाटील, कल्पेश हिरे, अल्पेश पंचाल, हितेश प्रजापत, राकेश प्रजापत, राहुल पाटील, युवराज भदाणे, यश अग्रवाल आणि विवेक सिंधी यांच्यासह असंख्य रहिवासी या चळवळीत सहभागी झाले. नागरिकांनी एकजुटीने आपला आवाज बुलंद करत स्पष्ट दाखवून दिले की आता सहनशक्ती संपली. खड्डे बुजवा, धूळ थांबवा अशा घोषणांनी आता नवापूरच्या रस्त्यांवर वातावरण तापू लागले आहे. आगामी दिवसात जर नगरपालिका प्रशासनाने तात्काळ उपाययोजना केल्या नाहीत तर मोठ्या प्रमाणावर आंदोलन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर नवापूरकरांचे आरोग्य आणि सुरक्षितता धोक्यात घालणाऱ्या या रस्त्यांच्या प्रश्नाकडे आता नगरपालिका कशी पाहते हे महत्त्वाचे पाहणे ठरणार आहे.
आमचे शीतल सोसायटी, अवधूतवाडी, कुंभारवाडा, शिवाजी रोड तिथले सर्व आम्ही नागरिक निवेदन द्यायला आलो होतो रस्त्याबाबत. आमचे सोसायटीचे रस्ते इतके घाणेरडे झालेले आहेत की त्याची कोणी जे म्हणजे कोणी त्याचे वाली नाही आहेत. आणि तिथं जे आहेत आमचे सार्वजनिक गुजराती, मराठी, तिथं विद्यार्थी सर्व जातात, लहान लहान मुलं जातात, चिमुरकं जातात आणि त्याच्यामध्ये काही कोणाचं काही झालं तर कोण जबाबदार घेणार आहे? शासनाने आता कधी ते खड्डे नाही पुरले तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि शासनाला आम्हाला आमची नम्र विनंती आहे की त्यांनी तात्काळ ते खड्डे पुरायचे आणि नंतर नवीन रस्त्याची नियोजन करायची, हीच आमची शासनाचे डांबरीकरण करायची, ही शासनाला आमची निवेदन आहे.
15 दिवसांची अंतिम मुदत संपेपर्यंत नागरिकांचा संताप शिगेला पोहोचतोय. आता सर्वांचे लक्ष प्रशासनाच्या भूमिकेकडे लागले. खड्डे आणि धुळीच्या समस्येबाबत तुमचे मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवापूरच्या प्रत्येक अपडेटसाठी सबस्क्राईब करा.